हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी आणि श्रीधर रावांचं नाव घेते नवचैतन्य बचत गटाच्या हळदी कुंकूच्या दिवशी.
विसरली. छान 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 छान.
पहिलं नाव माझं.
चला पूजा ताई, चला.
मेहंदीने रंगले हा आज माझे हात, रमाकांतचं नाव घेते.
तुमच्या पुढे खास.
मी देईन त्यांना जन्मभर साथ.
नाव विसरायला लागले, साथ येतो.
मम्मीला विचार.
मावशी चला. तसं नाही हा.
Not acceptable.
मावशी घ्या, चला जोरात.
दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, मधुकररावांचं नाव घेते तुमचं.
मावशी सारखा किती आमचे मान राखूनच जाऊ.
लवकर आला तर आम्हाला लई मान वाटलं असतं.
घ्या घ्या.
घ्या, घे घे.
नको बाई, लईच फुलतो तो चेहरा. नको, दुसरं घे आज.
बरं घे कविता. पाण्याने भरलेला कलश, त्यावर वाहिली फुले. पाण्याने भरलेला कलश, त्यावर वाहिली फुले. राजरावांचे नाव घेतात, चेहरा माझा फुले.
ऍक्शन करून म्हणायचं आता. ऍक्शन करून, ऍक्शन नाही नाही, कॉमेडी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ कर ना.
विनोदी उखाणे घेऊ ना नंतर, आहे ना.
समुद्राच्या किनारी नागनागिनीची वस्ती, स्वपनरावांना माझ्यापेक्षा आयुष्य मिळावे जास्त.
त्या दिवशीच घेतला होता काय ना?
नाही.
नाही का? कुठे घेतला होता?
तोच घेतला. मी आठवून ठेवते, थांब. विनोदी पण उखाणा आठवून ठेवते.
शंकररावांचं नाव घेते, सवासणीच्या मेळ्यात.
स्टार्टिंग ऐकलंच नाही मी.
परत एकदा मग. आता तुम्ही झालं ना सुवासिनींच्या मेळाव्यात.
हा, लाईट फाईट नको.
माझ्या एका सखीने गोडशा मुलीला दिला जन्म, नाव ठेवले जिया. अरविंद रावांनी पिक्चर दाखवला मला, मैंने प्यार किया.
अगं रिमेक, रिमेक आलाय, रिमेक.
तेव्हा दाखवला होता पण सांगायचं ना. तेव्हा शब्द राहिला हो.
सांग चल. बोल म्हणजे आठवण.
पहिला दाखवला.
काकू.
नवचैतन्य बचत गटाच्या हळदी कुंकवाच्या दिवशी माझ्या मैत्रिणी जमल्या 20. सगळ्यांच्या हट्टामुळे मी विश्वनाथ रावांना केलं मिस.
चला.
कोण ठेव नाव घ्या.
त्यांनाच विचार आता फोनवर नाव.
केळाची काढते साल, दत्तात्रयरावांचं नाव घेते, कुंकू लावते लाल. छान.
चलो भाभी.
मोनिका.
मोनिका राहिली, मोनिका राहिली, मोनिका राहिली ना.
बरं, आता हिला लास्ट घेऊ द्या, तुमची टर्न होईपर्यंत ती आठवण.
मोबाईल पाहिजे तिला.
मोबाईल आहे का तिथे बघ ना शेजारी त्याच्या.
घ्या भाभी पटकन.
किट्टीचा वाला, किट्टी पिंक कलर.
नाव घ्या.
नाही, माझं नाही.
आग्रह.
कुणाचं कुणाचं नाव?
कोणाचं नाव?
काजलच्या कशी गाजराचा हलवा, त्यांचं नाव घ्यायचं पहिले सासूबाईला बोलवा.
सासूबाईला बोलवा.
अरे, त्यांचं नाही, नवऱ्याचं नाव घ्या.
नाही घेणार मी. पहिलं सासूबाईला बोलवा. बरं, आमच्यातलं घेऊ का? आमच्या हमारे में ले लो ना फिर.
पति का नाम
अरे लो ना फिर.
अरे, वही बोल रही हूँ.
हाँ, वो तो दिया ही नहीं आपने.
हाँ, वही ले लो. कांच की प्लेट में अल्लाह का नाम, अली सैयद का नाम लेती हूँ, सब महफिल को सलाम.
अहो, हिंदी इंग्लिश चालतं.
तीन झाले. तशीच आणखी मोनिका.
अध्यक्ष महोदय.
एवढं शांत बसू नका, विसरून जाईल.
अध्यक्ष नाही येत अजून.
बाई, तिचं तर नाव हृदयातूनच येतं. हो. आता हृदयात नाही, दुसरीकडनं काढते.
आम्ही जातो.
हा. नाकापर्यंत पदर, वेशीपर्यंत नजर.
ए, चुकलं, चुकलं.
एक मिनिट, परत घ्या.
नाकापर्यंत पदर, वेशीपर्यंत नजर. विजयरावांचं नाव विजयरावांची आई म्हणते, सोड बायकोचा पदर.
नाकापर्यंत म्हणलं, पदर म्हणजे Okay okay.
पदर. आणि वेशीपर्यंत नजर.
असं.
रेशी म्हणजे काय?
चला चला, शेजारी घेत आहेत, अध्यक्षांच्या शेजारी. अगं, तिने
ऐक ना, मला पर्स पास करा ना, पर्स पास करा ना.
ए, तुझी पर्स राहू दे का जर.
मला मोबाईल पाहिजे नाव.
मोबाईलवर बघून नाही गेला.
नाही नाही.
ते जुनं वगैरे नको घेऊ कालचं. नवीन पाठ केल्यात. Yes.
हिरव्या हिरव्या साडीला नक्षीदार काठ.
केकचा घ्या बघा.
पण कोणती साडी? हिरवी नाहीये.
हिरव्या साडीला नक्षीदार काठ. शिवदास पांचाळांचं नाव घेते, सर्व मैत्रिणींसाठी खास.
अरे वा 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 वा.
हा, चला.
अंकिता राहिली.
ए, मी सांगते, मी सांगते तुला, मी सांगते.
ए, तिला हे होते ना.
नाव कोणाचं घेणार? घे सायली.
थांब ग.
आंब्याच्या झाडावर पाय कसं घेऊ?
हा, लग्नाआधी
नाव कसं घेऊ?
नाव कसं घेऊ?
नाव कसं घेऊ?
चला, अंकिता राहिली.
मी पण सांगू तुला अजून एक, मी सांगू? गव्हात गहू, बन्सी गहू, लग्नाच्या आधी नाव कसं घेऊ?
अंकिता, अंकिता.
चल.
सरस्वतीने वाजविली वीणा, त्यातून निघाले स्वरालंकार. परेश सिंह हेच माझ्या जीवनाचे खरे अलंकार. छान छान.
तरी पण सोनं नाणं घालून आली. त्यांना म्हणायचं ना सोबत मग.
फक्त बोलायचं असतं, सोनं.